माजी मुख्यमंत्री लोकनेते स्व.विलासरावजी देशमुख यांच्या जयंतीनिमित्त निलंगा येथील डॉक्टर अरविंद भातांब्रे यांच्या साई क्रिटिकेअर हॉस्पिटलच्या वतीने मोफत आरोग्य शिबिर सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक 19 मे ते 25 मे 2024 या कालावधीत निलंगा, देवणी व शिरूर अनंतपाळ तालुक्यातील बसपूर, वळसांगवी, इंद्राळ, बोटकुळ, गुराळ, दादगी, रापका येथे मोफत आरोग्य शिबिर घेण्यात आले. या शिबिरात जवळपास 1,500 रुग्णांची मोफत मधुमेह, रक्तदाब यांची विविध आजारांची तपासणी करून औषधोपचार करण्यात आले. या शिबिरात डॉक्टर अरविंद भातांब्रे, डॉक्टर राजशेखर मेनगुले, डॉक्टर प्रतीक्षा भस्मे, राहुल गावकरी, शिवकन्या कांबळे, प्रकाश खनकुरे, ऋषी पाटील आदींनी रुग्णांची सेवा केली. यावेळी बोलताना डॉक्टर भातांब्रे म्हणाले की, निलंगा, शिरूर अनंतपाळ व देवणी तालुक्यातील रुग्णांच्या आरोग्याबद्दलच्या अडचणी सोडवण्यासाठी कटिबद्ध असून गोरगरीब रुग्णांच्या सेवेसाठी माफक दरात आरोग्य सुविधा उपलब्ध करून दिली असल्याचे त्यांनी सांगितले.